नमस्कार, जय शिवराय. Nikhil Mhaske Vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंदिराची घंटा जशी वाजली तशी आपण मागच्या व्हिडिओमध्ये केशवराज मंदिराला भेट दिली होती. त्या मंदिरापासून आपण पुढे आलो. पुढचा आपला आजचा स्पॉट आहे व्याघ्रेश्वर मंदिर. दापोलीमधील हे देखील एक अपरिचित असं मंदिर आहे. मंदिर परिसरामध्ये मी सध्या उभा आहे. माझ्या आता तुमच्या समोर जे दिसतंय ते मंदिराचे कळस, शिखर वगैरे तुम्हाला दिसत असतील. अनेक लोक या ठिकाणाला भेट देत नाही. हिडन प्लेस तुम्ही म्हणू शकता. या मंदिराला तुम्ही सर्वांनी एकदा नक्की भेट दिली पाहिजे. आज मंदिराची सगळी काही माहिती देण्याचा प्रयत्न आमचा या व्हिडिओमध्ये असेल. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. व्याघ्रेश्वर मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला या रस्त्यावरती एक बोर्ड लागतो. त्या बोर्डच्या थोडंसं पुढे आलं की एक लाल मातीचा रस्ता असा खालच्या बाजूला जाताना दिसतोय बघा. हॉटेल वोल्गाचा बोर्ड आहे, तिथून आपल्याला खाली जायचं आहे.
ते आपण अजून बघितलं नाही जाऊन,
हां, त्यामुळे आपण एकदा वर काका दिसतोय त्यांना विचारूयात. मंदिराकडे हा रस्ता जातो? काका म्हटले जातो, तर आपण जाऊन बघूयात आता. चलो, थोडासा अवघड रस्ता आहे पण पुढचा सीन दाखवतोय. फक्त काही वाईट सीन रेकॉर्ड होऊ नये.
बाजूला लावून घ्यायचं.
हां, ॲडव्होकेट. बरं, हा तो भक्तनिवासापासून तुम्हाला तिकडे गाडी लावून या रस्त्याने खाली येता येईल. तो असा रस्ता होता. आपल्याला आता ताकद नाही राहिली केशवराज मंदिर बघितल्यानंतर, त्यामुळे आपण इथपर्यंत पोहोचलोय गाडीने आता. आणि इथून पुढे या मार्गाने आपण आता मंदिराकडे जाणार आहे. आपल्याला पुलावरून जे मोठं मंदिर दिसत होतं ना, त्या मंदिरामध्ये आपण आलोय. हे आहे गावाची ग्रामदैवता असलेला झोलाई देवीचं मंदिर. या मंदिराच्या बाहेरच प्रांगणामध्ये तुम्हाला विरगळ दिसतात. यामध्ये काय आहे बेसिकली, खालच्या बाजूने सुरुवात केली आपण खालून बघायला तर युद्ध करणारा एक वीर आहे, त्याच्यावरती अप्सरा आहेत आणि त्याच्यावरती शिवलिंगाची पूजा करणारे दोन वीर आहेत. जवळपास भरपूर वीरगळ सतीशिळामध्ये तुम्हाला अशा प्रकारची रचना बघायला मिळते. आणि माझ्या पाठीमागे या मंदिरामध्ये आता आपण प्रवेश करणार आहोत. गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जी समोर दिसते ती झोलाई देवी आहे आणि गावाची ग्रामदैवत आहे, बरोबर?
हो.
आणि याच्या बाजूला या ज्या सगळ्या काही मूर्त्या दिसत आहेत या देवीच्या परिवारातल्या ज्या देवता असतात त्यांच्या मूर्त्या आहेत.
झोलाई देवीच्या मंदिराच्या बाजूलाच असलेलं जे मंदिर आहे ते व्याघ्रेश्वर मंदिर आणि त्याचं हे प्रवेशद्वार. आपण आता मंदिरात दर्शन घेऊन बाहेर निघालो आहे. मंदिरामध्ये एक अभिषेक सुरू असल्यामुळे तिथे जास्त शूटिंग काही करता आलं नाही. तुम्हाला मंदिरामधले शिवलिंगाची जी स्वयंभू मूर्ती आहे ती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. मंदिराच्या बाहेरच्या बाजूला म्हणजे मंदिराच्या उजव्या बाजूला एक पुष्करणी आहे. त्या पुष्करणीच्या समोर मी आत्ता उभा आहे. पुष्करणी म्हणजे काय, आता एक चौकोनी प्रकारची विहीर आहे ज्यामध्ये खाली उतरण्यासाठी जागा आहे. किती खोल आहे माहीत नाही, पण या पुष्करणीमध्येच जुन्या काळामध्ये जेव्हा आपण मंदिरात प्रवेश करायचो, जसं की आपण केशवराज मंदिरात बघितलं की आपल्याला समोर गोमुखातून पडणाऱ्या धारेत पाय धुवूनच मग मंदिरात प्रवेश करता येत होता. त्याचप्रमाणे आपल्याला जेव्हा मंदिरात प्रवेश करायचा असेल त्यावेळी पुष्करणीमध्ये आपण हातपाय धुणार आणि त्यानंतर मंदिरात प्रवेश करणार. आणि त्याचाच आता एक ऑप्शन म्हणून सध्या इथे पाण्याची टाकी आहे. व्याघ्रेश्वर मंदिराच्या समोरच्या बाजूला दोन दीपमाळा आहेत आणि या दीपमाळांच्या बाजूलाच एक ऐतिहासिक वारसा असलेली शिल्प म्हणता येईल, म्हणजेच वीरगळ आहेत. आणि त्या वीरगळीविषयी इथे माहिती देखील दिली आणि सांगितलं की असे वीरगळ महाराष्ट्र आणि कर्नाटकात मोठ्या प्रमाणात 12व्या आणि 13व्या शतकात कोरले गेले. त्यावरून याचा अंदाज असा लावला जातो की हे जे व्याघ्रेश्वर मंदिर आहे ते 12व्या 13व्या शतकातील असावं. आणि जसं मी तुम्हाला झोलाई मातेच्या मंदिराच्या समोर युद्धातील प्रसंग, त्यानंतर अप्सरा आणि शिव लिंगाची पूजा हे सांगितलं, तेच इथे तुम्हाला देखील बघायला मिळतं. आणि वरच्या बाजूला जी मूर्ती आहे ती कसली आहे मला नाही सांगता येते सध्या तरी, बट विष्णू लक्ष्मी किंवा विठ्ठल रुक्मिणी.
विष्णू आणि
पण आता कोकण परिसरात आलोय तर आपण विष्णू आणि लक्ष्मीच्या मूर्ती खूप जास्त प्रमाणात.
लक्ष्मी नाही, आणि असे एवढ्या स्टाईलमध्ये नाही थांबत विठ्ठल रखुमाई.
हां, विठ्ठल रुक्मिणी आपले कमरेवरती हात, हां,
कमरे एकच हे असतं आमचं हे.
विष्णू आणि लक्ष्मीचीच मूर्ती आहे. मग हे चला, व्याघ्रेश्वर तर आपण संपवलं आहे. आता व्याघ्रेश्वरचा प्रवास, आजची व्हिडिओ आपण इथेच समाप्त करूयात. आता आपला पुढचा स्पॉट तुम्हाला पुढच्याच व्हिडिओमध्ये कळेल, कारण आम्ही अजून डिक्लेअर नाही केलं किंवा डिसाईड नाही केलं की आपल्याला कुठे जायचं नाही.
इथं गुगल मॅप पण चालत नाही, म्हणजे रेंज नाही मेन म्हणजे.
गुगल मॅप चालत नाही, त्यामुळे आता आमचं जे जुना प्लॅन आहे त्याला काहीतरी फॉलो करावं लागेल, थोडंफार लोकांना विचारूनच तिथपर्यंत पोचावं लागेल. तुम्हाला जर ही व्हिडिओ अशाच प्रकारच्या मंदिरांचे व्हिडिओ, ट्रॅव्हलिंग व्हिडिओ, ऐतिहासिक व्हिडिओ बघायचे असतील तर आपला चॅनल Nikhil Mhaske Vlogsला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि तुमचे अभिप्राय जे आहेत ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर विंग्स ऑफ ट्रॅव्हलर पुढे देखील आपल्या चॅनलवर हवा असेल तर तसं देखील कमेंट करा. धन्यवाद, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.